आघाडीच्या महिला शिष्टमंडळानं राजभवनात राज्यपालांची भेट घेतली यात रोहिणी खडसे सुषमा अंधारे यांचा समावेश होता महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकरांच्या राजीनाम्यासाठी राज्यपालांची भेट घेण्यात आली रुपाली चाकणकर या महिला आयोगाच्या अध्यक्ष असूनही त्या आयोगाला पूर्ण वेळ देत नाहीत असा आरोप या शिष्टमंडळानं केला चाकणकर कोण आहेत चाकणकर मंदाना आहेत का आहेत आहेत कोण म्हणजे कोणत्या क्षेत्रातल्या सुप्रीमो राजकारणातल्या बॉलिवूड मधल्या प्रशासनातल्या कोण आहेत चाकणकर की त्यांच्यावर बोलल्यावर प्रसिद्धी वगैरे मिळते मला वाटतं काही लोकांना फारच मोठे गैरसमज असतात त्यांनी या अंधश्रद्धेतन जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर बाहेर यावं त्यांच्यासाठी तत्परतेने पुढे आलेले त्यांचे लाडके भाऊ सुनील तटकरे साहेब यांनाही माझी विनंती असेल की तटकरे साहेब तुम्ही तुमच्या लाडक्या बहिणीला या बाहेर काढा त्यांच्या बोलण्याने बोलण्याने किंवा त्यांच्यावर न आम्हाला काही घेणं मी तर म्हटलं ना की चाकणकर हा अत्यंत छोटा विषय आहे आम्ही ज्या विषयांना डिस्कस केलं लाडकी बहीण योजना ड्रगचा मुद्दा महिला बेपत्ता झाल्यात महिला सुरक्षा आणि सगळ्यात महत्वाचं की हगवणे केस ही आय डीकडे वर्ग करण्यात यावी आणि जालिंदर सुपेकर आणि खडक पोलीस स्टेशनचे त्यांचे सख्खे मेवणे शशिकांत सुपेकर यांच्या बेहिशोबी मालमत्तेची चौकशी व्हावी